मामाच्या गावाला जत्रेला आलेल्या रुद्र महेंद्र फाफाळे वय वर्ष 8 हा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाला. बुधवारी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास काळवाडी, तालुका जुन्नर येथे ही घटना घडली. घटनास्थळी मोठी गर्दी झाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती कळताच वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते घटनास्थळी पोहोचले असून वारंवार होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे जनता त्रस्त झाली आहे. आता तरी शासनाकडून काही निर्णय होईल का? अजून शासनाला किती लोकांचा बळी पाहिजे असा सवाल विचारला जात आहे. दरम्यान घटनास्थळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर पोहोचले आहेत. त्यांनीही वन विभागाने तात्काळ बिबट्यांबाबत शासनाने गांभीर्याने निर्णय घ्यावा, अन्यथा लोक आता हातात कायदा घेतील असा इशारा दिला आहे. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी देखील घटनास्थळी जाण्यासाठी निघालेले आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याबाबत वनविभाग देखील हतबल झाल्याचे पाहायला मिळत आहे. 2 दिवसांपूर्वी पिंपळवंडी येथील एका महिलेवर बिबट्याने हल्ला करून तिला गंभीर जखमी केल्यामुळे या महिलेवर नारायणगाव येथे एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.